नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याला एक मस्त अशी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे, जे पोहे आणि बटाट्यापासून बनवणार आहे. तुम्ही हे आधी कधी खाल्ली नसेल, एकदम सॉफ्ट, चविष्ट, खूप भारी टेस्ट लागतं आणि थंड झाल्यावर सुद्धा तुम्ही प्रवासात सुद्धा हे बनवून घेऊ जाऊ शकता. तर खूप छान असं रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टमुळे मला नवीन नवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर इथे एक वाटी पोहे घेतला होता मी आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि 3 बटाटे उकडून खिसून घेतले होते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. स्मॅश केलं तर थोडेसे गाठी राहील म्हणून मी खिसून घेतलं होता. आता बारीक केलेले पोहे मी बटाट्यामध्ये घातलं आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतले आणि एक थोडेसे लसणाचे पाकळ्या आणि 2 ते 3 तुकडे आल्याचे, कोथिंबीर, ओवा, जिरे आणि फ्रेश कढीपत्ता हे पूर्ण मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं बारीक. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायचं नसेल तर लाल तिखट, गरम मसाला घालू शकता, पण हिरवी मिरचीमुळे मस्त चव येते. आता हे मिश्रण आपण बटाट्याच्या ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मग हळद घालायचं, थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाट्यामध्ये खूप मॉइश्चर असतं, त्यामुळे ह्याच्यात पाण्याची गरज नाही लागत आहे. आता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मळून घ्यायचं. जर खूपच मॉइश्चर असेल तर अजून थोडेसे पोहे बारीक करून तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता. आणि पोहे आणि बटाटे असल्यामुळे बाइंडिंगसाठी मी इथं 3 चमचे गव्हाचं पीठ घालत आहे. जास्त गव्हाचं पीठ घालायचं नाही आहे, नाहीतर गव्हाचंच चव येईल. त्यामुळं आता ह्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मस्त मळून घ्यायचं आहे तेल लावून. जर तुमचे बटाटे खूपच कोरडे असतील तर हलक्या हाताने पाणी शिंपडून तुम्ही मळू शकता. मॉइश्चर जास्त असेल तर पोहे ॲड करू शकता. तर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून तुम्ही ते पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर खाली चिटकल म्हणून मी इथं प्लास्टिकचं कवर घेतलेलं आहे. तुम्ही बटर पेपर असेल तर बटर पेपर वापरू शकता. तर प्लास्टिकच्या कवरला थोडंसं तेल लावून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जर तुम्ही बटर पेपर वापरणार असेल तर तेल लावायची गरज नाही. वर आणि खाली आपण जसं पापड लाटतो तसं वर आणि खाली दोन्हीकडे बटर पेपर ठेवून तुम्ही लाटू शकता. आता मी अशा पद्धतीने लाटत आहे. असं हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे. बटाटा आणि पोहे असल्यामुळं आपले कड थोडेसे चिरल्यासारखे होतात. असं सुद्धा तुम्ही भाजू शकता, पण मला व्हिडिओ छान दाखवायचं होतं म्हणून मी असं एका भांड्याने त्याला राऊंड शेप देत आहे, कट करून घेत आहे. नाही दिलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने मस्त आपले हे पोहे बटाट्याचे पराठे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इतकं मस्त त्याचं वासच इतकं भन्नाट आहे ना की बघताच खावंसं वाटतं. तर आता आपल्याला तेल तूप लावून मस्त खरपूस असं दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे.
दिसायलाच इतके सुरेख झालेत, तेवढेच चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. तर तुम्ही हे रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता हे अशा पद्धतीने मी सगळे पराठे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर किती सॉफ्ट झालेले आहेत, मी तर तुम्हाला दाखवत आहे. थंड झालेत ॲक्च्युली हे व्हिडिओ काढेपर्यंत, किती सॉफ्ट, खूप मस्त लागतात. तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा देऊ शकता, तुम्ही टिफिनला देऊ शकता, प्रवासात घेऊन जाऊ शकता. तर तुम्ही हे दह्यासोबत आणि गोड लोणच्यासोबत ट्राय करू शकता. माझ्याकडे इथं कैरीचं गोड लोणचं होतं, मी त्यासोबत सर्व करत आहे. तर खूप मस्त अप्रतिम टेस्ट असं लागतं ह्याचं. तर रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं प्रतिसादमुळं मला काम करायला हुरूप येतं, तर प्लीज मला कमेंट करू.